नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 3100 रुपये क्विंटल, सरसंत्रा 3300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 488 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंत्रा 2500, जास्तीत जास्त दर 3480 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1200, सरसंत्रा 1600, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक 67 क्विंटल, कमीत कमी 2800, सरसंत्रा 3100, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक 678 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंत्रा 2000, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 13,412 क्विंटल, कमीत कमी 1600 रुपये क्विंटल, सरसंत्रा 2400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.